नमस्कार, मी डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे Marathi Darshan. गुढीपाडवा हा सण आता दोन दिवसावर आलेला आहे, त्यामुळे गुढीपाडव्याच्या सर्वांना पहिल्यांदा मी सदिच्छा देतो आणि या सणाविषयी जी माहिती उपलब्ध आहे ती माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. हे हा जो लेख आहे तो सणांची सत्यकथा या ग्रंथात आहे. विश्वकर्मा पब्लिकेशन पुणे यांनी हा ग्रंथ प्रकाशित केला आणि त्यांची जी पुस्तकं आहेत त्यात बेस्ट सेलर पुस्तकं म्हणून जी घोषित त्यांनी केली आहेत त्यात हे पुस्तक आहे. तर हा एक आनंदाचा भाग आहे, कारण सणांची माहिती सगळ्यांना हवी असते आणि ती सगळीकडे मिळेल याची खात्री नसते. एका ठिकाणी भारतातल्या सगळ्या सणांची माहिती, प्रामुख्याने हिंदू सणांची माहिती यात आहे, इतर धर्माच्या सणांची माहिती नाही. फक्त बौद्धांच्या पौर्णिमा, बुद्ध पौर्णिमेबद्दल आहे, बुद्ध जयंतीबद्दल, बाकी फारशी माहिती यात नाही आहे इतर धर्माची. तर गुढीपाडवा हा जो शब्द आहे तो उच्चारताना बरेचदा बऱ्याच ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोणी म्हणतं गुढीपाडवा, तर दुसरा म्हणतो नीट बोल गाढवा, म्हणजे पाडवा आणि गाढवा असं यमक जोडण्याचा प्रयत्न करतात. वास्तविक या शब्द दोन शब्दांचा काही संबंध नाही, पण ही पद्धत आहे. कारण पाडवा हा शब्दाचा अर्थ असा घेतला गेला की पाडणे, खाली पाडणे, म्हणजे पाडणे हे बरोबर नाही, गुढी पाडणे हा अर्थ कुणीतरी लावला केव्हा तरी आणि मग नीट बोल असं कोणीतरी सांगतं आणि जो गुढीपाडवा शब्द उच्चारतो त्याला गाढव म्हटलेला आहे. तर एक तर पाडवा शब्दाचा अर्थ माहीत नसल्यामुळे हा प्रकार झाला आहे. पाडवा हा शब्द प्रतिपदा या संस्कृत शब्दाचा मराठी रूपांतर आहे. अपभ्रंश त्याला म्हणता येणार नाही, कदाचित पाडवा शब्दापासून प्रतिपदा शब्द झाला असेल. प्रतिपदा शब्दाचा अर्थ होतो पुढचं पाऊल. म्हणजे आता फाल्गुन महिना चालू आहे, फाल्गुन महिन्यातला शेवटला दिवस जो असतो, प्रत्येक महिन्यातला शेवटला दिवस असतो, त्याला अमावस्या म्हणतात. अमावस्या म्हणजे स्थिर झालेली तिथी, ज्या ठिकाणी प्रकाश नाहीये. चंद्राच्या कलांवरून जे काही कालगणना आपण केली त्याला चांद्र कालगणना म्हणतात आणि पूर्णतः चंद्राच्या कलावर आधारलेली कालगणना तिला चांद्र वर्ष म्हणतात. आणि काही ठिकाणी सूर्याच्या पृथ्वी पृथ्वीभोवतीच्या परिभ्रमणाने अशी एक संकल्पना आहे की पृथ्वीच्या भोवती सूर्य फिरतो. वास्तविक तसं नाही आहे, पृथ्वी सूर्याभोवती फिरते, पण हे भासमान भ्रमण आहे. दिसतं आपल्याला सूर्य पूर्वेकडे उगवतो आणि पश्चिमेकडे अ अस्त होतो, उदय अस्त, उदय आणि अस्त. तर ह्या आपल्या प्रत्यक्ष दिसणाऱ्या गोष्टीमुळे आपण उदयास्त अशी संकल्पना मानली आणि सूर्याच्या भासमान भ्रमणाची कल्पना मांडली. त्यावर आधारित जी कालगणना असते त्याला सौर कालगणना म्हणतात. म्हणून जगामध्ये बहुतेक देशांमध्ये दोन प्रकारचे पंचांग आहेत.
सौर पंचांग आणि चांद्र पंचांग. आणि भारतात सुद्धा अशा प्रकारची पंचांग आहेत, अस्तित्वात नाही असं नाही, पण जे अतिशय प्रचलित पंचांग आहे ज्याला महाराष्ट्रीय पंचांग म्हणतात, ते चांद्र आणि सौर या दोन कालगणनेचा समन्वय साधून तयार केलेले हे पंचांग आहे. आणि या पंचांगामध्ये वर्षाचे तीनशे साठ दिवस असतात. इंग्रजी जे पंचांग आहे, आपण त्याला इंग्रजी म्हणतो, त्याला तांत्रिकदृष्ट्या ग्रेगरियन पंचांग म्हणतात, ग्रेगरियन कॅलेंडर म्हणतात. तर या पंचांगाला काही लोक ख्रिस्ती पंचांग असे म्हणतात. ख्रिस्ती धर्माचा त्या पंचांगाशी काही संबंध नाही, त्या कॅलेंडरशी काही संबंध नाही. आता त्याचे तीनशे पासष्ट दिवस आहे. आता वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस असतील आणि आपल्या महाराष्ट्रीय पंचांगात समजा तीनशे साठ दिवस असतील, मग त्या पाच दिवसाचा मेळ कसा घालायचा? म्हणून पंचांगकर्त्यांनी काय केलं की दर तीन वर्षांनी ते अधिक मास, जास्तीचा मास म्हणजे तीस दिवसाचा एक महिना असं ऍड करतात, त्याला अधिक मास म्हणजे जास्तीचा महिना, आणि म्हणून ते तीन वर्षातला जो हिशेब आहे तीनशे पासष्ट दिवसाचा तो पूर्ण होतो. दुर्दैवाने अधिक मासाशी संबंधित अनेक धारणा या धर्माशी संबंधित, धार्मिक विधीशी संबंधित आहेत आणि त्याच्याद्वारे भटजीच्या पोटापाण्याची व्यवस्था लावण्यात येत आहे असं अनेकांचा आरोप आहे, तो खरा आहे. तर अशा तऱ्हेने दोन प्रकारच्या कालगणना आहे. आणि पंचांगाचा विचार जर केला तर भारतात साधारणतः वीस ते बावीस पंचांग आहेत आणि आता जे प्रचलित पंचांग आहेत ते साधारणतः सहा पंचांग आहेत. आणि जास्तीत जास्त प्रमाणात जे पंचांग प्रचलित आहे चांद्र आणि सौर या दोन्ही कालगणनांचा समन्वय साधणारं ते आहे महाराष्ट्रीय पंचांग. हे दक्षिण भारतात प्रामुख्याने चालतं. पूर्वेकडे उत्तरेकडे उत्तर भारतामध्ये अनेक जी पंचांग आहेत त्या वेगळी नावं त्याला आहेत आणि त्याच्या तिथी सुद्धा थोडं थोडा फरकाने वेगळ्या आहेत, मुहूर्त सुद्धा वेगळे आहेत. एक गंमत सांगतो मी तुम्हाला की एक केळकर पंचांग, केळकर पंचांग नाही टिळक पंचांग म्हणून प्रसिद्ध आहे. केळकर नाव यासाठी आलं, माझा एक मित्र आहे नितीन केळकर, तो दूरदर्शनवर बातम्या द्यायचा पूर्वी सह्याद्री चॅनलवर. तर यवतमाळला तो शिकत असताना मी ज्या भागात राहत होतो त्याच भागात त्याचं घर होतं. एकदा मी रस्त्याने चालत असताना तो फटाके फोडत होता. तर मी त्याला म्हणतो, तू फटाके का फोडतो? तर तो म्हणाला, आज आमची दिवाळी आहे. आता पूर्ण महाराष्ट्रात जेव्हा सर्व पितृअमावास्या असते, म्हणजे आप आपल्या पितरांना घास देण्याचा कार्यक्रम सुरू असतो, एक प्रकारची ती श्रद्धांजली असते, म्हणजे दुःखाचा दिवस असतो पितरांच्या आठवणीचा. त्या दिवशी हे टिळक पंचांगाचे लोक दिवाळी साजरी करतात. म्हणजे दोन पंचांगामध्ये एक महिन्याचं अंतर आहे. हे टिळक पंचांग नावाने प्रसिद्ध जे पंचांग आहे, टिळकांचे गुरु होते केलुनाना छत्रे यांनी तयार केलेलं पंचांग आहे, पण ते टिळकांच्या नावाने प्रसिद्ध आहे कारण त्यांनी ते पुढे आणलं. आणि जे कोकणस्थ ब्राह्मण आहे, प्रामुख्याने चितपावन ब्राह्मण, ते टिळक पंचांग मानतात. म्हणजे पंचांग सुद्धा जातीनुसार मांडण्याची प्रथा आहे. बहुजन समाजातल्या लोकांना हे माहित नाही की ब्राह्मणांची पंचांग वेगळी आणि बहुजनांची पंचांग वेगळी, आणि ब्राह्मणांच्या पंचांगातले मुहूर्त वेगळे आणि बहुजनांच्या पंचांगातले मुहूर्त वेगळे, आणि त्या जर एक महिन्याचा फरक असेल तर त्या मुहूर्त या शब्दाला काय अर्थ आहे, म्हणजे एक प्रकारची फसवणूक आहे. म्हणून ह्या पंचांगाकडे पाहताना फक्त एक कालगणना म्हणून पाहावं, त्याला पावित्र्याचं काही स्थान द्यायचं कारण नाही, शुभाशुभाची कल्पना सुद्धा मानायची गरज नाही. हा गुढीपाडवा शुभ यासाठी आहे कारण वसंत ऋतूचा प्रारंभ झालेला असतो. कारण होळी सण जो साजरा करतात, आपण होळीवर भाग पाहताना एक माहिती पाहिली होती की शेतकऱ्यांच्या घरात जेव्हा रब्बीचं पीक येतं तेव्हा त्याचा आनंदोत्सव होळीच्या रूपात साजरा होतो. तो आनंद इतका मोठा असतो की त्यावेळेस मग अनेक लोक विचित्र वागतात आणि विशेषतः जननेंद्रियाशी संबंधित काही शब्द किंवा काही गाणी किंवा काही घोषणा दिल्या जातात, त्यातून नवजीवन हे फुलावं अशी अपेक्षा असते. आणि होळीच्या दिवशी जी लेंगी गीतं बंजारा समाजामध्ये गायली जातात, नृत्य केलं जातं, तो सुद्धा अशा तऱ्हेने कामभावनेचं उद्दीपन करण्याचा काळ आहे. तर होळी हा आनंदाचा क्षण आहे, त्याला शूद्राचा सण असं म्हटलं आहे ब्राह्मणांनी, काही लोकांनी, आणि गुढीपाडव्याला मात्र ब्राह्मणांचा सण म्हटलाय. वास्तविक ब्राह्मणाचा या गुढीपाडव्याशी काही संबंध नाही. जेव्हा वर्ष संपतं, नवीन वर्षाला सुरुवात होते, तेव्हा शेतकरी सालगडी नेमतो, सालदार नेमतो, त्यांना नवीन वस्त्र देतो आणि घरी जेवायला बोलवतो आणि वर्षभर त्यांनी जबाबदाऱ्या पार पाडायच्या त्याची आठवण करून देतो आणि त्याचा सन्मान करतो. असा सन्मानाचा दिवस आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा हा दिवस आहे. मग त्या दिवशी गुढी का उभारतात? तर गुढी उभारण्याबद्दल सुद्धा अनेक प्रकारचे तर्क आपापल्या परीने लोकांनी केलेले आहेत. आता काही वर्षांपूर्वी संभाजी महाराजांच्या संदर्भात गोष्ट सांगितली गेली की संभाजी महाराजांचा मृत्यू झाल्यावर त्यांचं डोकं एका बांबूच्या टोकावर मिरवलं गेलं आणि त्यामुळे गुढीपाडवा सण सुरू झाला असं काही लोकांनी सांगितलं. वास्तविक त्या सणाचा आपल्या गुढीपाडव्याचा आणि संभाजी महाराजांच्या त्या डोक्याचा काही संबंध नाही, कारण गुढीपाडवा हा सण त्याच्याही आधी अनेक वर्ष होता आणि त्याला खूप आधीचा संदर्भ घेतला तर ऋग्वेदामध्ये त्याचा संदर्भ सापडतो. इंद्रमह नावाचा एक उत्सव त्या काळात होत असे, साधारणतः साडेतीन हजार वर्षापूर्वी, चार हजार वर्षापूर्वी. आता मह चा अर्थ होतो उत्सव किंवा समारंभ. आता इंद्र हा पावसाचा देव आहे किंवा पावसाची देवता आहे असं वैदिक साहित्यात म्हटलेलं आहे. तर त्यांनी पाऊस पाडावा किंवा पुढचं वर्ष हे चांगलं जावं, वर्षा ऋतू चांगला जावा, पीक पाणी चांगलं व्हावं या उद्देशाने इंद्राची पूजा करण्याची पद्धत होती. त्याबद्दल स अ डांगे यांनी अश्वत्थाची पाने या त्यांच्या ग्रंथामध्ये याबद्दल माहिती दिली आहे. आणि त्यांनी असं म्हटलंय की हा जो काठी उभारण्याचा जो प्रकार आहे तो यक्ष संस्कृतीतून आला आहे. काठी हे वृक्षाचं सुरू प्रतीक आहे. वृक्षपूजन ज्या समाजामध्ये होतं प्राचीन काळात होतं, त्याला यक्ष संस्कृती असं म्हणतात. आणि यक्ष संस्कृतीबद्दलची माहिती आपण बरेचदा अनेक संदर्भात घेतली, यापुढे ती पाहत जाऊ. तर अशा तऱ्हेने यक्ष संस्कृतीतून आलेला हा सण आहे आणि वैदिकांनी तो स्वीकारला आणि त्या वृक्षाच्या ठिकाणी इंद्राला ठेवलं, मानलं. पुढे मग महाभारतामध्ये उपरिचर वसूची गोष्ट आहे, त्यामध्ये सुद्धा अशा तऱ्हेने पावसाच्या देवतेची प्रार्थना करण्याचा हा दिवस म्हणून मानला गेला. म्हणजे महाभारतात उल्लेख आहे त्याचे, वैदिक साहित्यात आहे, साधारणतः अडीच तीन हजार वर्षापूर्वीच्या ग्रंथांमध्ये असल्यामुळे संभाजी महाराजांचा या सणाशी तसा काही संबंध नाही. पण अजूनही गुढीपाडवा जेव्हा येतो तेव्हा काही लोक अज्ञानापोटी अशा प्रकारच्या पोस्ट आपल्या याच्यावर टाकतात, फेसबुकवर किंवा प्रसार माध्यम जे युट्यूब आहे आपल्याकडे, व्हॉट्सॲप आहे, त्या सगळीकडे टाकतात ग्रुपमध्ये. ते अतिशय चुकीचं आणि अज्ञानमूलक आहे. मुळात हा सण वर्षारंभाचा सण आहे आणि वसंत ऋतूच्या प्रारंभाचा सण आहे. आणि वसंत ऋतू हा आल्हाददायक आहे. पानगळीचा ऋतू संपून जातो आणि नवीन पालवी येते, ती अतिशय कोवळी असते. सोबतच फुलांना बहर येतो आणि अनेक फळांनाही बहर येतो आणि त्या आनंदा प्रित्यर्थ गुढीपाडवा हा सण साजरा होतो. याचा अशा तऱ्हेने कोणत्याही वाईट गोष्टी संबंध जोडू नये. तर याला वृक्षार वर्षारंभ म्हटलं जातं, वर्षाचा पहिला असल्यामुळे काही लोक त्याला युगारंभ म्हणतात. म्हणून दक्षिण भारतात गुढीपाडव्याच्या सणाला युगादी म्हणतात. युगादी हा शब्द वापरतात, युगाचा प्रारंभ या अर्थाने. आता हे युग कोणतं आहे? तर आपल्याकडे कलियुगाची कल्पना आहे. मला वाटते कलियुगाचे कपोलकल्पित या भागामध्ये आपण याची माहिती पाहिली होती की ब्रह्मदेवानी सृष्टी निर्माण केली अशी एक समजूत आहे आणि त्या सृष्टी निर्मितीचा हा दिवस आहे. मग ब्रह्मदेवाचा दिवस म्हणून त्याच्याकडे वैदिकांनी पाहिलं. वास्तविक ब्रह्मदेव ही जी देवता आहे ही वैदिकांमध्ये नव्हती, ती यक्ष संस्कृतीतून आली. ब्रह्म हा जो शब्द आहे त्याचा अर्थ होतो वाढत जाणारे, म्हणजे झाड वाढत जातं, पाणी वाढत जातं, धान्य वाढत जातं, अशा तऱ्हेने वृद्धिंगत होणाऱ्या प्रत्येक गोष्टीला ब्रह्म असं म्हटलंय. बृहम असा त्याचा उच्चार आहे. बृह म्हणजे मोठा, अहम म्हणजे हो, म जो त्याला प्रत्यय लागलाय तो मोठा झालेला या अर्थाचा. त्याचा ब्रह्मदेव झाला, तो वैदिकांनी त्याला आपला देव मानला आणि ब्रह्म नावाची संकल्पना मांडली जी आत्म्याच्यासाठी वापरली गेली, परमात्म्यासाठी वापरली गेली. आणि ब्रह्माचं ज्ञान म्हणजे ब्रह्मज्ञान, आणि ब्रह्मज्ञान ज्याला कळतं त्याला ब्राह्मण म्हणतात. अशा प्रकारच्या व्याख्या फार वेगळ्या पद्धतीने तयार करण्यात आल्या आणि आपल्यावर थोपण्यात आल्या. पण खरं म्हटलं म्हणजे ब्रह्मदेव नावाची देवता वैदिकांमध्ये मुळात नव्हती, नंतर ती तयार झाली आणि त्याच्यामुळे अशी यक्ष संस्कृती आहे. कारण यक्ष संस्कृतीमध्ये बावन्न वीर नावाच्या वीराची जी उपासना आहे किंवा अनेक ज्योतिबा, खंडोबा, म्हसोबा, विरोबा हे जे बा नावाचे, बा या शब्दांनी शेवट होणारी जी दैवत आहेत, ग्रामदैवत, कुलदैवत, बहुजन समाज दैवत, त्यांच्या आठवणीसाठी काठ्या उभारल्या जातात. जसं आता इकडे ज्योतिबाची सासन काठी आहे, अशा अनेक ठिकाणी काठ्या आहेत. ह्या बावन्न वीराच्या बावन्न काठ्या उभारण्याची प्रथा आहे. ही बावन्न वीर म्हणजे बावन्न यक्ष, त्याला बरमदेव असंही म्हणतात. अशा तऱ्हेने ही बहुजन समाजातली सगळ्यात जुनी देवता, तिचं ब्राह्मणांनी अपहरण केलं आणि त्याला ब्राह्मणी रूप दिलं. त्या ब्रह्मदेवाचा दिवस म्हणणे चुकीचं आहे. या दिवसाचा प्रारंभ हा जर साडेतीन हजार वर्षापूर्वी, पाच हजार वर्षापूर्वी झाला असेल तेव्हा ब्रह्मदेव ही देवताच नाही आहे, सृष्टीचा निर्माता तो आहे असं जे म्हटलं जातं. हे नंतरच्या पुराण ग्रंथामध्ये, वैदिक ग्रंथात ब्रह्मदेव नावाची देवता नाही आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर हा वर्षारंभ आहे आणि पंचांगांमध्ये ज्या सहा प्रकारची पंचांग आहेत त्यांच्या तिथी वेगळ्या आहेत, त्यांचे युगादी सारखे दिवस फार वेगळे आहेत. जसं आता पर्शियन लोकांमध्ये, पारशी लोकांमध्ये नवरोज नावाचा एक उत्सव आहे. परवाच काल परवाच तो साजरा झाला. आणि तेव्हा मग आपल्याकडे काजळतीला ज्याप्रमाणे जव पेरतात आणि त्या जवाची पूजा करतात परडीमध्ये, तशाच प्रकारे तिथला जो पारशी लोकांचा वर्षारंभ दिवस आहे त्याला नवरोज, नव म्हणजे नवीन, रोज म्हणजे दिवस, नवा दिवस या अर्थाचा हा शब्द. आणि जे या दिवशी पूजा करतात त्याला नवरोजी म्हणतात. आपल्याकडे दादाभाई नवरोजी एक स्वातंत्र्य चळवळीतले फार मोठे नेते होते, त्यांचं नवरोजी आडनाव जे पडलं ते पारशी लोकांचा पूजा करणारा माणूस म्हणजे पुरोहित या अर्थाचा आहे. आजही इराणमध्ये आणि इराकमध्ये किंवा तुर्कस्तानामध्ये ज्या ज्या भागात पारशी लोक मोठ्या प्रमाणात आहेत किंवा मुस्लिम सुद्धा ते झाले आहेत आता, त्या ठिकाणी नवरोज नावाचा उत्सव साजरा होतो. आणि तिथे जे कुर्द नावाचे लोक आहेत, कुर्दिस्तान नावाचा एक परिसर आहे इराणमध्ये, तर त्या लोकांचा हा मुख्यतः दिवस आहे. पण तो आज जे मुस्लिम आहेत त्यांनी सुद्धा तो स्वीकारला आहे. तर हा जसा वर्षारंभाचा दिवस आहे तसे वर्षारंभाचे अनेक दिवस अनेक देशांमध्ये, अनेक संस्कृतीमध्ये, अनेक धर्मामध्ये आहे. तसा हा जो आहे हा हिंदू धर्मातला आहे. तर गुढीचं मूळ शोधण्याचा प्रयत्न ज्या अभ्यासकांनी केला त्यात एक कॉम्रेड शरद पाटील एक फार मोठे व्यक्तिमत्व आहे. त्यांनी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये दास शूद्रांची गुलामगिरी खंड एक भाग एक नावाचा ग्रंथ प्रकाशित केला. त्यात त्यांनी इंद्रोत्सवाचं हे रूप आहे, इंद्राचा उत्सव साजरा करणे, महाभारताच्या आदिपर्वाचा संदर्भ देऊन सांगितला आहे. त्यात ते म्हणतात, चेदीचा राजा उपरिचर याच्यावर प्रसन्न होऊन इंद्राने त्याला माळेने अलंकृत केलेला एक बांबू दिला आणि दरवर्षारंभी तो जमिनीत गाडून इंद्रोत्सव करण्याची आज्ञा दिली. इंद्र हा महाकाव्यकालीन पर्जन्य देव असल्याने हा महोत्सव साजरा करण्यातून वेळेवर पाऊस पडतो व भरघोस पीक येते असा विश्वास होता, असं महाभारतातील संदर्भ देऊन कॉम्रेड शरद पाटील म्हणतात. तर असा हा बांबूशी संबंधित असल्यामुळे बांबूचा अर्थ काय हा एक विषय यात आला आहे. बांबूसाठी संस्कृतमध्ये वंश शब्द येतो आणि वंश शब्दाचा अर्थ होतो कुटुंब. वंशवृद्धी होणे म्हणजे आपल्या कुटुंबात एका सदस्याची वाढ होणे की दुसऱ्या सदस्याची वाढ होणे, याचा अर्थ हा प्रजननाशी संबंधित हा उत्सवही आहे आणि बांबू हे लिंगाचं प्रतीक आहे. त्याबद्दलची एक कथा ही जी आपले वारली लोक आहेत, ठाणे जिल्ह्यात आहेत, मुंबईच्या आसपास कोकणामध्ये आहेत, तर या जिल्ह्यामध्ये जे वारली लोक आहेत त्यांचा जो नारणदेव आहे तो बांबूच्या रूपातच पूजला जातो, परडीच्या रूपात पूजला जातो. अशा तऱ्हेने बांबू हे लिंगाचं प्रतीक आणि लिंग हे वृद्धिंगत करणारं, वंशवृद्धी करणारं या अर्थाने या गुढीपाडव्यातल्या गुढीला काही लोकांनी लिंगाचं प्रतीक म्हटलंय आणि त्यावर जो गडवा ठेवला जातो त्या गडव्याला त्यांनी गर्भाशय म्हटलंय. घट किंवा मडकं किंवा घागर किंवा लोटा हा जो असतो तो गर्भाशयाचं प्रतीक आहे. किंवा आपण जे बौद्ध चैत्य पाहतो किंवा बौद्ध स्तूप पाहतो त्याचा आकार हा गर्भाशयाचा आहे. आपण त्याच्या आत जातो त्याला गाभारा म्हणतात, म्हणजे गर्भगृह. ज्या ठिकाणी आपण जातो जिथे मूर्ती ठेवली असते त्याला गर्भगृह म्हणतात. आणि बौद्ध स्तूपांसाठी बौद्ध संस्कृतीमध्ये दागोबा नावाचा एक शब्द प्रचलित आहे. दागोबा हा धातुगर्भ या संस्कृत शब्दाचं रूपांतर आहे. धातुगर्भ ज्या ठिकाणी बुद्धाचे अवशेष ठेवले आहेत त्याला धातू म्हणतात, तर त्या गर्भात ठेवले आहे त्याला दागोबा म्हणजे स्तूप म्हणतात. ते सुद्धा गर्भाशयाचं प्रतीक आहे. बहुतेक मंदिराचे घुमट जे असतात किंवा मशिदीचे घुमट असतात हे सुद्धा गर्भाशयाचे प्रतीक आहे. आपण जेव्हा त्यात प्रवेश करतो तेव्हा आईच्या गर्भात ज्याप्रमाणे आपण असतो त्या पुन्हा आपण जाण्याचा अनुभव घेतो असा एक समज आहे. तेव्हा हा जो लोटा आहे तो गर्भाशयाचं प्रतीक आहे आणि जो बांबू उभारला गेला आहे तो लिंगाचं, जननेंद्रियाचं, पुरुष जननेंद्रियाचं प्रतीक आहे. काही लोकांनी असं पूर्वी म्हटलं होतं पंधरा वीस वर्षापूर्वी की हा लोटा उपडा का केला आहे, हा तर अशुभ आहे. तर त्यांना हे कळलं नाही की बांबूवर लोटा सरळ काही ठेवताच येत नाही. एवढा साधा तर्क त्यांच्या डोक्यात नव्हता. पण त्यांना बांबूला त्यांनी अशुभ मानलं, कारण माणसाला जेव्हा मेल्यानंतर तिरडीवर चढवलं जातं ती तिरडी बांबूची असते, बांबू हा तिरडीचं प्रतीक आहे असा तर्क काही लोकांनी केला होता. तो कुतर्कच होता. आणि त्यांनी असं म्हटलं की हा लोटा उलटा आहे तर सरळ का नाही, उलटा आहे म्हणजे तो अशुभ आहे असाही तर्क केला. पण त्यांच्या लक्षात आला नाही बांबूवर सरळ लोटा कसा ठेवणार, जो ठेवेल त्याला आपण एक लाख रुपये बक्षीस देऊन टाकू. तर अशा लोकांनी पुन्हा हे तर्क करू नये, अशा प्रकारच्या पोस्ट टाकू नये. म्हणून मी सगळ्यांना आव्हान करतो, ज्या ज्या लोकांना हे शक्य असेल, ज्यांना बांबूवर लोटा सरळ ठेवता असेल त्यांना मी एक लाख रुपये बक्षीस द्यायला आज तयार आहे. मराठी दर्शनच्या वतीने मी जाहीर करतो, पण मी माझ्या खिशातून देईल, मराठी दर्शनच्या पैशातून देणार नाही. तर अशा तऱ्हेचा मूर्खपणा काही लोक करतात. आता ह्या गुढीपाडव्याला जो प्रारंभ होतो त्याला शालिवाहन शक म्हणतात. त्याबद्दल सुद्धा काही चुकीच्या गोष्टी प्रचलित झाल्या आहेत. शालिवाहन हा जो शब्द आहे तो सातवाहनांसाठी वापरलेला आहे आणि सातवाहनांचं जे राज्य प्रस्थापित झालं सिमुक सातवाहन, आपण यापूर्वी पाहिलं की आपल्या महाराष्ट्राचा जो आद्य राजवंश होता आणि त्याचं केंद्र पैठण म्हणजे प्रतिष्ठान ज्याला म्हटलं आहे त्या ठिकाणी त्यांची एक राजधानी होती. दुसरी राजधानी महाराष्ट्रातली हे जुन्नरला होती, पुणे जिल्ह्यातलं जुन्नर, ज्या ठिकाणी शिवनेरी किल्ला आहे, शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. लेण्याद्रीसारखं लेण्या, नाणेघाट त्याच परिसरात आहे. हे हा सगळा परिसर सातवाहनांच्या राजधानीचा परिसर होता. आंध्रामध्ये सुद्धा दोन ठिकाणी अशा राजधानी त्यांच्या आहेत. आंध्र, कर्नाटक आणि महाराष्ट्र या तीन राज्यांमध्ये सातवाहनांचं राज्य होतं. त्यांचा काळ इसवी सनापूर्व दोनशे तीस आहे. इसवी सनापूर्व दोनशे तीस ते इसवी सनानंतरचं दोनशे तीस अशी साधारणतः साडेचारशे वर्ष सातवाहन आणि महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र या तीन राज्यावर, आता आताच्या राज्यावर राज्य केलं. तर त्यांचा काळ हा इसवी सनापूर्व दोनशे तीस असल्यामुळे हा जो आहे शक, ज्याला आपण शालिवाहन शक म्हणतो, त्याचा याच्याशी संबंध जोडता येत नाही, कारण हा इसवी सनाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी स्थापन झालेला शक आहे. आता ह्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी काय झालं की तेव्हा सम्राट कनिष्काचं राज्यारोहण वर्ष इसवी सनाचं हे अठ्ठ्याहत्तर वर्ष आहे आणि त्यामुळे याला कनिष्क जो राजा होता, बौद्ध राजा, त्यांनी सुरू केला हा शक असं काही लोकांचं म्हणणं आहे, अभ्यासकांचं. काही लोकांनी नहपान हा एक वास्तविक तो काही राजा नव्हता, सरदार सारखा एक सत्ताधीश होता. काश्मीर आपल्या नाशिक वगैरे भागात त्याचं राज्य होतं. तर तो शकांचा सेवक किंवा मांडलिक किंवा नोकर होता, पण त्यांनी हा शक सुरू केला यालाही काही पुरावा नाही. याबद्दल भगवानलाल इंद्रजी नावाचे फार मोठे अभ्यासक होऊन गेले, त्यांनी स्पष्ट केलं की हा जो शक आहे तो कनिष्काने सुरू केलेला आहे, शालिवाहनाशी त्याचा काही संबंध नाही. मग त्याला शक का म्हटलं गेलं? त्याचा तर्क असा केला गेला की शालिवाहनांनी यावर्षी शकांवर विजय मिळवला असेल कदाचित, आणि त्यामुळे मग गुढ्या उभारल्या असतील, त्यामुळे हा शालिवाहन शक किंवा गुढीपाडवा सण सुरू झाला, असा तर्क काही लोकांनी यापूर्वी केलेला आहे. आणि काही लोकांचं म्हणणं आहे की शालिवाहनाच्या काळामध्ये आपल्या आया बहिणींची अब्रू चव्हाट्यावर ठेवण्याकरता चोळी बांगडी ही त्या गडव्यावर आपल्या ठेवायची, गडव्याच्या आत, आणि त्याला गाठी लावायची आणि बांबूला ते अडकून द्यायचं. म्हणजे हा आपला अपमानाचा सण आहे. म्हणून साधारणतः चाळीस वर्षांपूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने, संघाच्या लोकांनी यात गुढी उभारू नये अशा प्रकारचा प्रचार केला होता. त्याऐवजी भगवा ध्वज उभारावा असं त्यांनी जाहीर केलं आणि मोठ्या प्रमाणात तेव्हा भगवा ध्वजाची विक्री झाली होती. तेव्हा पाच रुपयाचा भगवा ध्वज मिळत होता आणि मोठ्या प्रमाणात लोकांनी गुढीपाडवा हा सण अशा तऱ्हेने साजरा केला होता. अलीकडे संभाजी ब्रिगेडच्या लोकांनी हा संभाजी महाराजांच्या अ दुःखाचा दिवस आहे म्हणून त्या ठिकाणी गुढी न उभारता आपण भगवा ध्वज उभारावा असं म्हटलंय. म्हणजे आपण चाळीस वर्षापूर्वी जी चूक आर एस एसनी केली तीच चूक आपण पुन्हा करतो आहोत, याची आठवण फक्त करून देतो. गुढी उभारायची की नाही हा आपला विषय आहे, आपला निर्णय आहे. भगवा ध्वज उभारायचा की नाही हा आपल्या आनंदाचा भाग आहे, पण त्याला हे चुकीचे संदर्भ देऊ नये एवढंच या ठिकाणी मला सांगायचं आहे. हा शालिवाहन शक नसून हा कनिष्क शक आहे.
त्याची चर्चा या ठिकाणी केलेली आहे. आणि नहपानाचा उल्लेख जो आहे त्याला हे शक आणि कुशाण जे होते ते इराणमधून आलेले क्षत्रप नावाचे प्रांताधिप होते आणि त्या परकीय राज्यकर्त्याचे प्रतिनिधी होते. तर क्षत्रप हा शब्द मुळात इराणी आहे आणि क्षत्रपावर या शब्दापासून तो बनलेला आहे. त्याचा अर्थ होतो प्रांताधिपती, प्रांताचा प्रमुख. आताही प्रांत शब्द पश्चिम महाराष्ट्रात वापरतात, म्हणजे जो विभागीय आयुक्त असतो किंवा विभागाचा प्रमुख असतो, एस डी ओ ज्याला म्हणतात इंग्लिशमध्ये, सब डिव्हिजनल ऑफिसर, तर त्याला प्रांत शब्द वापरतात. तो हा संस्थापक होता नहपान, तर हाही या शकाचा संस्थापक होता असं काही लोकांचं म्हणणं आहे. महाक्षत्रप चष्टन हा सुद्धा याचा संस्थापक होता असं एक मत काही लोकांनी मांडलं आहे. तर शकवंशी राजा होनोनेस होन होनोनेस यांनी अठ्ठ्याहत्तर इसवी सनाच्या अठ्ठ्याहत्तर वर्षी राज्य इथे केलं म्हणून त्यांनी हा शक सुरू केला असं काही लोकांनी, देवदत्त भांडारकर वगैरे लोकांनी म्हटलंय. तर भगवानलाल हा डॉक्टर मिराशी यांनी हा संदर्भ घेतला, सगळे चर्चा केली त्यांच्या ग्रंथामध्ये, चष्टन वगैरे या शकाचा संस्थापक चुकीचा आहे. तर भगवानलाल इंद्रजींनी जे म्हटलंय की कनिष्क ह्या शकाचा संस्थापक आहे, ते मात्र आता बहुतेक विद्वानांनी मान्य केलंय, त्याचा परामर्श या ठिकाणी केला आहे. तर अशा तऱ्हेने नऊ वर्ष हे ठरलं आणि सम्राट कनिष्क हा बौद्ध महायान पंथाचा प्रोत्साहनकर्ता होता. तर त्यांनी हा निर्माण केलेला शक आहे म्हणून त्याला केवळ हिंदूंचा शक म्हणता येत नाही, तो बौद्धांचा सुद्धा शक आहे. तर हे नववर्ष कसं ठरलं त्याबद्दलची चर्चा पुढे केली आहे. मग कालगणना म्हणजे काय ही चर्चा या लेखात केली आहे. आणि जे ग्रेगरियन कॅलेंडर आहे त्याची निर्मिती कशी झाली आणि जगभरातल्या कालगणना चीनमध्ये कशा आहेत, इजिप्तमध्ये कशी आहेत, बाबिलोनियामध्ये कशी आहे, असिरियामध्ये कशी आहे, आणि जानेवारी ते डिसेंबर ह्या बाराही महिन्याचा इतिहास जो आहे तो या ठिकाणी या पुस्तकात दिलाय. तो इथे काही सांगायची गरज नाही, कारण हे पुस्तक तुम्ही विकत घेणारच आहात, घ्यावं अशी अपेक्षा आहे. आणि त्यातून आपल्याला गुढीपाडवा कळेल. गुढीचा अर्थ आपण या ठिकाणी पाहिला, गुढीपाडवा या सणाचं महत्व पाहिलं, त्यातल्या त्यात याचा शक या शब्दाशी काय संबंध आहे आणि शालिवाहनाशी संबंध काहीच नाही हे यातून सिद्ध होते. या सगळ्या ऐतिहासिक संशोधनाचा परामर्श आपण थोडक्यात या ठिकाणी घेतला. मला वाटते हे पुरेसं आहे. तर जवळ लवकरच आता दोन दिवसानंतर हा सण येणार आहे, तेव्हा आपण एकमेकाला सदिच्छा देऊया आणि नवीन वर्षाच्या आनंदाप्रित्यर्थ गोडधोड खायला हरकत नाही, एकमेकाला द्यायला हरकत नाही, पण दुःखात राहू नये. संभाजी महाराजांच्या दुःखाची, त्यांच्या दुःखद मृत्यूची किंवा जे काही त्यांच्या बाबतीत घडलं त्याची आठवण या दिवशी करायची गरज नाही असं मला वाटतं. तर या ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.